नमस्कार ताई.
नमस्कार.
मागील काही दिवसांपूर्वी आपण असं बोलल्या होत्या की जुन्नर नगरपालिकेवर भगवा फडकवणार आणि काल जमीर कागदी असं बोलले की नगरपालिकेवर कोणी माईचा पूत भगवा फडकू शकत नाही किंवा हिरवाही फडकू शकत नाही, फक्त तिथे तिरंगाच फडकणार. यावर आपलं काय मत आहे?
होय, जुन्नर नगरपालिकेवर भगवाच झेंडा फडकणार
आणि तिरंगा
आणि त्याबरोबर तिरंगाही तेवढ्याच डौलाने फडकणार, कारण तिरंगा आम आपल्या सर्वांची आन बान आणि शान आहे. तसाच भगवासुद्धा आमचा प्राण आहे आणि त्यासाठी तर नक्कीच आम्ही प्रयत्न करणारच.
ते काल असं पण बोलले की जुन्नर नगरपालिकेमध्ये यावेळेस एम I एमची एंट्री होणार, जलील येणार, ओवेसी येणार, त्याकडे कशा पद्धतीने पाहता आपण?
लोकशाही आहे, निवडणूक लढवण्याचा अधिकार सर्वांना आहे. जलील येवो, ओवेसी येवो किंवा पाकिस्तानचा पंतप्रधान येवो, जुन्नर नगरपालिकेवर कदापि हिरवा झेंडा फडकणार नाही. तिथे भगवा आणि तिरंग्याबरोबर भगवाच फडकणार. जुन्नर नगरपालिकेची जनता सुज्ञ आहे. ती जनताच ठरवेल की नगरपालिकेवर भगवा फडकवायचा की हिरवा फडकवायचा. येणाऱ्या काळात जुन्नर नगरपालिकेवर भगवाच फडकणार आणि पुन्हा नवीन इतिहास घडणार.